नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात डान्स बारवर बंदी घालणाऱ्या संबंधित कायद्यातल्या तरतुदीला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. न्यायालयाच्या आजच्या आदेशाचा अभ्यास करून फेरविचाराची शक्यता तपासणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. राज्यातही वाचन प्रेरणा दिन साजरा. न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत आधार कार्ड ऐच्छिकच, सर्वोच्च न्यायालय. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाला येत्या एकतीस तारखेपासून सुरुवात करण्याची सुरेश प्रभू यांची घोषणा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सहा टक्क्यांची वाढ. आणि जलदगती गोलंदाज झहीर खान याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्यात डान्स बारवर बंदी घालणाऱ्या संबंधित कायद्यातल्या तरतुदीला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. महाराष्ट्र पोलीस कायदा दुसरी सुधारणा कलम तेहतीस ए एकच्या तरतुदीला स्थगिती देणं योग्य ठरेल असं न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती प्रफुल्लचंद्र पंत यांनी आजच्या आदेशात म्हटलं आहे. मात्र या डान्समध्ये दुरान्वयानंही अश्लीलता नसावी, तसंच महिलांच्या प्रतिष्ठेलाही बाधा येता कामा नये असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या संदर्भात खातरजमा करण्याची जबाबदारी राज्याच्या पोलिसांवर ठेवण्यात आली आहे. भारतीय हॉटेल आणि रेस्टॉरंट संघटनेनं दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात पाच नोव्हेंबरला अंतिम सुनावणी होणार आहे. दरम्यान डान्स बारवरची बंदी कायम राहावी या भूमिकेवर सरकार ठाम असून आजच्या आदेशाचा अभ्यास करून आपली भूमिका सर्वोच्च न्यायालयात मांडू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र सरकार या अमेंडमेंटच्या पूर्ण बाजूने आहे. त्यामुळे स्थगिती देताना जर काही त्रुटी त्याच्यातल्या पॉइंट आउट केल्या असतील तर त्या त्रुटी सुधारण्याची महाराष्ट्र सरकारची तयारी आहे. आमच्याही सरकारला सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस विचारलं होतं की आपलं याला समर्थन आहे का, आम्ही त्याला पूर्ण समर्थन आहे असंच ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी केलं होतं. आणि आजही राज्य सरकारचं मत असंच आहे की अशा प्रकारचे जे काही डान्स बार या ठिकाणी चालतात त्याच्यातनं ज्या काही प्रवृत्ती आपण मागच्या काळामध्ये बघितल्या होत्या त्या प्रवृत्ती वाढू नये याकरता अशा प्रकारची बंदी असावी.
डान्स बार बंदी संदर्भात राज्य सरकारच्या सध्याच्या कायद्यात काही त्रुटी असतील तर सरकारनं तातडीनं अध्यादेश काढून कठोर स्वरूपाचा नवा कायदा आणावा, असं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. डान्स बार बंदीसाठी काँग्रेस पक्षाची भूमिका अनुकूल असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या विषयाकडे केवळ आर्थिक स्रोत किंवा व्यवसाय म्हणून पाहू नये, तर त्यातून समाजावर होणारे प्रतिकूल परिणामही लक्षात घ्यायला हवे. न्यायालयाच्या अंतरिम आदेशाच्या अनुषंगानं राज्य सरकारनं उपलब्ध कायदेशीर मार्गाचा तातडीनं अवलंब करून राज्यात डान्स बार सुरू होणार नाहीत याची काळजी घ्यावी, असंही त्यांनी म्हटलं आहे. न्यायालयाकडून पुढचा निर्णय होईपर्यंत आधार कार्ड योजना पूर्णतः ऐच्छिक आहे, बंधनकारक नव्हे, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. आधार कार्डचा केवळ सार्वजनिक वितरण व्यवस्था आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या अनुदानासाठीच वापर व्हावा या आपल्या अकरा ऑगस्टच्या निर्देशात सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं आज सुधारणा केली. मनरेगा, सर्व निवृत्ती वेतन योजना, पंतप्रधान जनधन योजना आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यासारख्या योजनांसाठी आधार कार्डचा स्वेच्छेनं वापर करण्याची मुभा न्यायालयानं दिली आहे. केंद्र सरकार, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तसंच विमा, निवृत्तीवेतन, दूरसंवाद यासारख्या विविध सरकारी नियामकांनी केलेल्या विनंतीपर याचिकांवर घटनापीठापुढे आज सुनावणी झाली. माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची आज चौऱ्याऐंशीवी जयंती. या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नवी दिल्लीतल्या डी आर डी ओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या आवारात डॉक्टर कलाम यांच्या अर्धपुतळ्याचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर कलाम यांच्या जीवनावर आधारित चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन आणि डॉक्टर कलाम यांच्यावर आधारित टपाल तिकिटाचं आणि डॉक्टर कलाम यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन या पुस्तकाचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. सतत नवनवीन आव्हानांच्या शोधात असलेले ज्येष्ठ संशोधक डॉक्टर कलाम यांचं संपूर्ण जीवनच मार्गदर्शक आहे. कलाम यांच्यामुळेच माहिती तंत्रज्ञानाच्या विश्वात भारताला स्वतंत्र ओळख मिळाली, असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. तसंच डॉक्टर कलाम यांच्या रामेश्वरम या जन्मगावी लवकरच केंद्र सरकारच्या वतीनं एक भव्य स्मारक उभारणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा जन्मदिन आज वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जात आहे. वाचन संस्कृतीचा प्रसार, प्रचार आणि विकास व्हावा हे यामागचं उद्दिष्ट आहे. या निमित्तानं राज्यात आज विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आज वाचन प्रेरणा दिनानिमित्त डोंबिवलीतल्या विद्यार्थ्यांशी ऑनलाईन संवाद साधला. पुण्यातल्या आबासाहेब अत्रे प्रशाळेत आज वाचन प्रेरणा दिनानिमित्त ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना विविध विषयांवरची पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली. पुण्यातच केंद्र सरकारच्या प्रकाशन विभागाच्या वतीनं गणेश कला क्रीडा मंच इथे विशेष विक्री दालन थाटण्यात आलं आहे. यात गीतरामायण, आधुनिक भारताचे निर्माते, लोककथा अशी चारशे पुस्तकं विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातल्या विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आज वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं वक्तृत्व, रांगोळी, चित्रकला अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूर इथंही धंतोली जिल्हा ग्रंथालयात ललित वाङ्मय, संदर्भ ग्रंथ, स्पर्धा परीक्षा पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या तसंच खाजगी शाळांमधून वाचन प्रेरणा दिन साजरा झाला. स्वतंत्र वाचन कक्ष निर्माण करण्याचा निर्णय अनेक शिक्षण संस्थांनी यावेळी घेतला. मुंबईतल्या शाळांमध्येही वाचन प्रेरणा दिन विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. मुंबईच्या परळच्या सोशल सर्व्हिस लीग हायस्कूलमध्ये काव्यवाचन, कथाकथन आणि वाचनासारखे उपक्रम राबवण्यात आले. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाला येत्या एकतीस तारखेपासून सुरुवात करणार असल्याची घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज केली. नवी मुंबई इथं झालेल्या कोकण रेल्वेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कामासाठी आवश्यक असणारा अडीचशे कोटी रुपयांचा निधी आयुर्विमा महामंडळाकडून कर्ज रूपानं अल्प व्याजदरात उभारण्यात येणार आहे. दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर प्रवासी आणि मालवाहतुकीत मोठ्या प्रमाणात वाढ अपेक्षित असून त्यातून हा खर्च भरून निघण्यासाठी तसंच कोकण रेल्वेच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मदत होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सहा टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं आज घेतला. एक जानेवारी दोन हजार पंधरा पासून पूर्वलक्षी प्रभावानं ही वाढ मिळणार आहे. या कर्मचाऱ्यांना ही दिवाळी भेट असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. अठरा लाख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह साडेसहा लाख निवृत्तीवेतनधारकांना याचा लाभ मिळणार आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारला एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं राज्यातले भाजपाचे मंत्री आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आज मुंबईत बैठक झाली. पक्ष संघटनात्मक बाबींवर आज बैठकीत चर्चा झाल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली. गेल्या वर्षभरात सरकारनं केलेली कामगिरी लोकांपर्यंत पोचवावी असे निर्देश कार्यकर्त्यांना देण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली.
वर्षभराच्या कार्यकाळामध्ये ज्या काही लोकउपयोगी योजना राबवल्यात, लोकउपयोगी कामं केलेत, तर एकोणीस तारखेपासून तर एकतीस तारखेपर्यंत गावाच्या शेवटच्या टोकापर्यंत जाऊन सरकारचे निर्णय हे लोकांपर्यंत जाऊन सांगावे अशा प्रकारचा निर्णय झाला.
शिवसेनेबाबतच्या मुद्द्यावर चर्चा झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भारताचा जलदगती गोलंदाज झहीर खान यानं आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. झहीर खाननं आपल्या कारकिर्दीत ब्याण्णव कसोटी सामन्यात तीनशे अकरा गडी बाद केले. दोनशे एकदिवसीय क्रिकेट सामन्यात झहीरनं दोनशे ब्याऐंशी गडी बाद केले, तर सतरा टी ट्वेंटी सामन्यात त्यानं सतरा जणांना बाद केलं. दोन हजार अकराच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत झहीरनं एकवीस बळी घेऊन भारताच्या विजयात महत्त्वाचं योगदान दिलं होतं. गेली काही वर्ष सततच्या दुखापतीमुळे झहीर खानला अनेकदा संघाबाहेर राहावं लागलं.
बातमी हवामानाची. येत्या छत्तीस तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल सदतीस, किमान पंचवीस. नागपूर चौतीस आणि बावीस. पुणे कमाल चौतीस, किमान एकोणीस. औरंगाबाद पस्तीस आणि एकवीस. नाशिक कमाल पस्तीस, किमान सतरा. कोल्हापूर तेहतीस आणि बावीस. रत्नागिरी कमाल चौतीस, किमान चोवीस. सोलापूर सदतीस आणि एकवीस. आणि अमरावती कमाल छत्तीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राज्यात डान्स बारवर बंदी घालणाऱ्या संबंधित कायद्यातल्या तरतुदीला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. न्यायालयाच्या आजच्या आदेशाचा अभ्यास करून फेरविचाराची शक्यता तपासणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. राज्यातही वाचन प्रेरणा दिन साजरा. न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत आधार कार्ड ऐच्छिकच, सर्वोच्च न्यायालय. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाला एकतीस तारखेपासून सुरुवात करण्याची सुरेश प्रभू यांची घोषणा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सहा टक्क्यांची वाढ. आणि जलदगती गोलंदाज झहीर खान याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नियतीनं ज्यांच्या डोळ्यातून प्रकाश ज्योत हिरावून घेतली त्या व्यक्तीच्या हातातली लाल पांढऱ्या रंगाची काठी त्यांची जीवनरेखा बनली आहे. या काठीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पंधरा ऑक्टोबर हा दिवस जगभरात जागतिक पांढरी काठी दिन म्हणून पाळला जातो. या निमित्तानं दृष्टीहीन व्यक्तींना रोजच्या जीवनात भेडसावणाऱ्या समस्या आणि त्यांचं निराकरण या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेचे प्रमुख सल्लागार डी बी पवार यांना साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.